नमस्कार. नवापूर पोलीस निरीक्षक वारे यांच्यावर एसीबीची कारवाई. पोलीसवाला गुंडा म्हणून नागरिकांच्या घोषणा, तर पोलिसांवर जमावाकडून दगडफेक. नवापूर येथील घटना. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे पोलीस स्टेशनमध्ये एका आरोपीला अटक न करण्यासाठी 2 लाखांची मागणी केली होती. त्यातील 50,000 रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांना रंगेहात अटक करण्यात आली आहे. दरम्यान संतप्त झालेल्या नागरिकांनी वारे यांच्याविरुद्ध रोष व्यक्त करीत पोलीसवाला गुंडा अशा घोषणा देत पोलिसांवरती दगडफेक केल्याची घटना घडली आहे. गुजरात राज्यातील एका गुन्ह्यातील आरोपीला अटक न करण्यासाठी 1.5 लाखाची लाच नवापूर पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी मागितली होती. त्यापैकी 1 लाख रुपये त्यांनी आधीच स्वीकारले होते. आज नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई करत उर्वरित 50,000 रुपयाची रक्कम स्वीकारताना रंगेहात पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांना अटक करण्यात आली आहे. त्यामुळे नवापूर शहरात एकच खळबळ माजली. पोलीस प्रशासनातील एक जबर अधिकारी म्हणून ज्ञानेश्वर वारे यांची ओळख होती, परंतु लोकांवरती खोटे गुन्हे दाखल करतात व लोकांना फसवतात अशा प्रकारे घोषणा करून लोकांनी रोष व्यक्त करीत रस्त्यावरती प्रचंड जनसमुदाय नवापूर शहरात दिसून आला. त्यामुळे पोलीस प्रशासनाची तारांबळ उडाली होती. वारे यांची कारकीर्द कायमच वादग्रस्त असल्याचेही समोर येत आहे. परंतु पोलीस प्रशासनातील एक जबाबदार अधिकारी लाच स्वीकारताना अटक होते म्हणजेच भ्रष्टाचाराची पाळेमुळे किती खोलवर रुतली आहेत यातून दिसून येत आहे. त्यामुळे सर्वसामान्यांनी न्याय तरी कुठे मागावा हाही एक प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे संतप्त झालेल्या नवापुरातील नागरिकांनी रस्त्यावर उतरून आपला रोष व्यक्त करणं हे साहजिकच होतं. वारंवार त्यांच्यावरती होणारा अन्याय आणि त्या अन्यायाला आज न्याय मिळाला म्हणून प्रत्येकाने रस्त्यावरती उतरून प्रदर्शन केल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. K10 news network, Nandurbar.